ताज्या घडामोडी अंबरनाथ मध्ये आयोजन करण्यात आलं महोत्सवाला अंबरनाथकरांनी मोठा प्रतिसाद दिला युवासेनेचे निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं अंबरनाथ पश्चिमेच्या मोहन सबर्बिया कडून खुंटवलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा महोत्सव पार पडला या महोत्सवात बच्चे कंपनीसोबतच तरुण आणि महिलांनीही पतंग उडवण्याचा आनंद घेतला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर निखिल वाळेकर यांनीही या महोत्सवात पतंग उडवण्याचा आनंद लुटला यावेळी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून अंबरनाथकरांसाठी नेहमीच वेगळे उपक्रम आयोजित केले जातात आणि त्यांचा अंबरनाथकर आनंद घेतात असं युवासेनेचे निखिल वाळेकर म्हणाले तर मी मागील पंचेचाळीस वर्षांपासून अंबरनाथ मध्ये पतंग उडवत असून अनेकांच्या पतंगी कापल्यात असं वक्तव्य शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी यावेळी केलंय अंबरनाथ शहरात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पतंग महोत्सव आयोजित करण्यात आला होता या महोत्सवाला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत आनंद लुटला आज अंबरनाथ शहरामध्ये युवासेना अंबरनाथच्या वतीने आम्ही भव्य पतंग महोत्सव काईट फेस्टिवल हा आयोजित केलेला गेला गेलेला आहे अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच पतंग महोत्सव आयोजित केला गेले के केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत इतका मोठा काइट फेस्टिवल कदाचित का अंबरनाथमध्ये यापूर्वी कधी झालेलं नाही आहे आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे पतंग इथे उडत आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत ह्या संपूर्ण शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि इथे फक्त दोरा आणि पतंग कुठचाही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहेत हे सगळं करताना शिवसेना शहरप्रमुख मान्य अरविंद वाळेकर साहेब आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे मी अंबरनाथमध्ये गेले पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली कन्नी बांधली आणि आने अनेकांच्या पतंग कट केलेल्या के <laughs> आहेत त्यामुळं नवीन नाही काहीच पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं ते आज शहर झालेलं आहे त्यामुळं पुन्हा पुन्हा हे कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा